नमस्कार, मी पैलवान रमेश थोरात सर, क्रीडालक्ष यूट्यूब समूहात तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ संलग्न जिल्हा कुस्तीगीर संघ सातारा यांच्या मान्यतेने खटाव माण तालुका केसरी दोन हजार पंचवीस भव्य दिव्य मॅटवरील कुस्ती स्पर्धा वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी शनिवार दिनांक सव्वीस जुलै ते सत्तावीस जुलै रोजी मोठ्या प्रमाणात संपन्न होणार आहेत. या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास पंचायत राज्यमंत्री तसेच सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री पैलवान नामदार जयकुमार गोरेभाऊ हे उपस्थित राहणार आहेत. त्यांच्याच समवेत आमदार गोपीचंद पडळकर साहेब हे देखील प्रमुख पाहुणे म्हणून, उद्घाटक मूर्ती म्हणून त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या स्पर्धेत वरिष्ठ गट सातारा जिल्हा मर्यादित एक्क्याऐंशी किलो ते पंच्याण्णव किलो वजन गट यामध्ये प्रथम क्रमांकासाठी इनाम रुपये एकवीस हजार व चांदीची गदा, द्वितीय क्रमांकासाठी इनाम रुपये पंधरा हजार व मानाची ढाल, तृतीय क्रमांकासाठी इनाम रुपये अकरा हजार व चषक असं खुला गट म्हणजेच वरिष्ठ गट यासाठी भव्य दिव्य बक्षिसे या ठिकाणी दिली जाणार आहे. त्याचबरोबर जवळपास छोटे मोठे बारा ते तेरा वजन गट आयोजित केलेले आहेत. सर्व वजन गटात दोन ते तीन क्रमांक दिले जाणार आहेत. त्याचबरोबर छोट्या मुलांसाठी आणि मुलींसाठी वेगवेगळे गट देखील या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. ही स्पर्धा आयोजक म्हणून श्रीकांत रावसाहेब काळे पाटील, नगरसेवक वडूज नगरपंचायत, अध्यक्ष खटाव तालुका कुस्तीगीर संघ, त्याचबरोबर वस्ताद सागर काळे फौजी, सचिव खटाव तालुका कुस्तीगीर संघ व अहिल्यादेवी प्रतिष्ठान जय हनुमान तालीम संघ वडूज यांच्या आयोजनाखाली पार पडणार आहेत. या कुस्ती स्पर्धेसाठी तांत्रिक अधिकारी पंच म्हणून प्रमुख पंच म्हणून प्राध्यापक एन आय एस कुस्ती कोच अमोल साठे सर यांच्या मार्गदर्शनाखाली देखील या स्पर्धा पार पडणार आहेत. तरी खटाव आणि माण तालुक्यातील सर्व कुस्तीगिरांनी, त्याचबरोबर सातारा जिल्ह्यातील वरिष्ठ गटातील सर्व कुस्तीगिरांनी या ठिकाणी उपस्थित राहावं ही विनंती. या स्पर्धेला मोठा प्रतिसाद द्यावा ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.